अकरावीची बेचाळीस हजार आणि बारावीची बेचाळीस हजार अशी मी टोटल चौऱ्याऐंशी हजार रुपये फी भरलेली आहे. साहेब तर माझे संघ डी वाय पाटीलचं नाव घेतलं तर ते बोलायला सुद्धा तयार नाही.
जय भारत, Jagruti Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघत असाल की शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे आणि हा एक प्रकारचा धंदा झालेला आहे आणि या धंद्याला अनेक पालक विद्यार्थी बळी पडताना आपण बघतो. असाच एक पालक D Y Patil arts commerce science college Sant Tukaram Nagar Pimpri या ठिकाणी घडलेला प्रकार आहे. या पालकाकडून आपण जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत पंकजजी वाघमारे, जे डी वाय पाटील कॉलेजमध्ये त्यांचा मुलगा चेतन वाघमारे हा शिकतोय आणि त्यांच्यासोबत जो प्रकार घडलेला आहे ते आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, पंकजजी, अ, अ, सर्वप्रथम तुमचं Jagruti Newsमध्ये स्वागत आहे. की तुम्ही जे तुमचा मुलगा आता चेतन जो डी वाय पाटील कॉलेजला शिकायला आहे, नेमका तुमचा काय प्रकार घडला तो कॉलेजमध्ये, तुमच्या बाबतीत काय सांगाल त्याबद्दल? आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Sir, माझ्या मुलाचा दोन हजार बावीसला सेंट्रलाइज पद्धतीने नंबर लागला शासनाकडून. तर मी कॉलेजमध्ये गेलो असता डी वाय पाटीलच्या स्टाफने मला ते सगळं बघून मला ॲडमिशनची फी भरण्यासाठी सांगितले. तर मग मी ती मुलाची ॲडमिशनची फी प्रक्रिया मी संपूर्ण पैसे भरले आणि म्हणलं मॅडम हे आता मी पैसे भरतोय तर हे मला हे मी कसे पैसे भरायचे? तर म्हणले हे आता तुम्हाला आता फी भरावी लागेल आणि तुमचं वर्ष संपले की तुम्हाला फी परत देण्यात येईल. तर मी हे सगळं व्यवस्थित वाटल्यावर मला मी मुलाची फी भरली की जेणेकरून त्याचं नुकसान नको व्हावं म्हणून भरलं. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस अकरावीचं वर्ष संपलं, मी त्यांच्याकडे गेलो असता मी म्हणलं आता तुम्ही माझी अकरावीची फी घेतली ती मला रिटर्न द्यावी. तर ते म्हणले नाही, आता बारावीचं वर्ष पूर्ण संपल्याशिवाय तुम्हाला पैसे परत देता येणार नाहीत. तर ते मला
ही फीस तुम्ही कॅशमध्ये दिली, कसं दिली?
अ, ही त्यांनी माझ्याकडनं त्यांनी त्यांची वेळ कॉलेजचे जे नावाचं त्यांचं ऑनलाईन आहे ते दिले. मी ऑनलाईन पद्धतीने ही सगळी अ, अकरावीची बेचाळीस हजार आणि बारावीची बेचाळीस हजार अशी मी टोटल चौऱ्याऐंशी हजार रुपये फी भरलेली आहे. मुळे आता एस सी असेल तर तुम्हाला अगोदर फी भरावी लागेल आणि जर नंतर स्कॉलरशिप आली की तुम्हाला नंतर ही फी परत देण्यात येईल. तर हे ऐकून मी कॉलेजवर भरोसा ठेवून हे भरले आणि आता मला आता ते टाळ
बरं, म्हणजे कॉलेजच्या व्यवस्थापनाने तुम्हाला फीस देण्यामध्ये टाळाटाळ करतायत म्हणजे?
हा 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 म्हणजे त्यांच्या प्रिन्सिपलकडे गेलो की म्हणलं मग जर सर माझ्या मुलाचं आता कॉलेज संपलं, सगळं झालं, आता माझे पैसे मला तुम्ही परत द्या.
बरं,
किंवा नाही म्हणले तसं नाही, आमच्या त्या ब्रोशरमध्ये ही अशी एवढी नियमानुसार फी आहे असं द्या. तर मला त्यांनी ब्रोशर पण नाही दिलं, त्यांचं प्रॉस्पेक्ट पण नाही दिलं. आणि म्हणलं मग तुम्ही लिहून तरी द्या दोन ओळी, तर ते लिहून देण्यासही साफनकार करतायत.
बरं, मग आता परत करण्याचं आश्वासन देऊनही त्यांनी तुम्हाला फीस परत केली नाही, मग पुढे काय केलं तुम्ही?
तर सर मग मी तिथून पुढे मी माझे धाव उपसंचालक शिक्षण अधिकारी साहेबांकडे गेलो असता त्यांना मी असं लेखी स्वरूपात पत्र लिहिलं असता त्यांना मी विचारलं तर ते साहेब तर माझे संघ डी वाय पाटीलचं नाव घेतलं तर ते बोलायला सुद्धा तयार नाही.
बरं.
तर मग मी त्यांना असं थोडंसं मी म्हणलं सर मी डी वाय पाटीलनी माझी फसवणूक केली, मी तुम्हाला असं सांगतोय की, तर ते म्हणले नाही ते फीचा आमचा काही संबंध नसतो, कॉलेजचा तो पार्ट असतो. तर मी म्हणलं सर सेंट्रलाइज थ्रू माझ्या मुलाचा नंबर लागलाय म्हणलं सेंट्रलाइज थ्रू, आणि मी अनुसूचित जातीत असल्यामुळं माझ्या मुलाला फी आकारण्यात नाही येत.
बरं,
मग त्यांनी पण मला अशी काय व्यवस्थित दाद दिली नाही.
ते तुमचं व्यवस्थितपणे समाधान त्यांनी केलं नाही.
हा हा बोल.
मग पुढे काय केलं तुम्ही?
तिथून पुढे मग मी त्यांना माहितीच्या अधिकारात डी वाय पाटीलला मी त्यावेळेची जी शासनाने ठरवलेली फी, ह्याचं जी शासनाने काय माझ्या एस सी कॅटेगरीला जी अनुसूचित जातीचा असल्यामुळे जी काय फी ठरवली असेल ती ती तुम्ही मला पत्रक किंवा शासनाने त्याचं तुम्ही पत्रक देण्यात यावं.
हम्म. हम्म. हम्म.
बावीस व तेवीस, तेवीस व चोवीस असं मागितलं असता त्यांचे मला उडवडीचे असं आलेले उत्तर आहेत माहितीच्या अधिकारातले.
हम्म. बर बर.
मग ते आलं असता मग मी तिथून पुढं सा आपले समाज कल्याण अधिकारी सहाय्यक आयुक्त साहेबांकडे गेलो असता त्यांना हे सांगितलं असता तिथं थोडंसं माझ्या मनाचं समाधान झालं की मी साहेबांना सांगितलं, म्हणलं साहेब मी असं असं आहे म्हणलं, मी एस सी कॅटेगरीचं हे आणि माझ्या मुलाची डी वाय पाटीलनी फसवणूक केली, फी माझ्याकडनं एवढी अशी त्यांनी घेतलेली आहे.
हम्म. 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 बर.
साहेबांनी मग त्यांच्यावर मला त्यांना एक अर्ज लिहिण्यास सांगितले. मी त्यांना अर्ज दिला असता मग साहेबांनी त्यांच्यावर कारवाईचे आदेश काढण्यात आलेले आहेत. आता मी गेलो असता तिथं तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा काही आम्हाला खुलासा येतोय, तुम्हाला आम्ही ते पत्राद्वारे कळवतो, समाज कल्याण असं म्हणते.
समाज कल्याण म्हणतोय. बर
अजून अद्याप मला त्यांच्याकडनं काही उत्तर नाहीये.
बर. मग आता तुमची पुढच्या काय तुम्ही ठरवले, पुढे काय करायचं ठरवलं?
आता सर मला ह्या म्हणजे मी एस सी कॅटेगरीतला असल्यामुळं मला हे निदर्शनात येते की हे कॉलेज म्हणजे अशा बऱ्याच संस्था असे एस सी कॅटेगरीवाल्यांना अनुसूचित जातीतल्या विद्यार्थ्यांची फसवणूक पिळवणूक करतायत, हे मला निदर्शनात आलं. ह्या गोष्टीचा खुलासा व्हावा किंवा व्यवस्थित जर समाधान नाही जर झालं तर मी न्यायालयीन धाव घेईन सर.
बरोबर. म्हणजे आपण बघत असाल की हे एक पालक आहेत, चेतन पंकज वाघमारे असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे, त्यांचे हे पालक आहेत पंकजी वाघमारे. आपण बघत असाल की त्यांना कशा पद्धतीने हे एक प्रकारचं रॉकेट आपल्याला दिसतंय. कॉलेज उपसंचालक, शिक्षण उपसंचालक, समाज कल्याण ही अशी ही साखळी असल्याचं आपल्याला एकंदरीत ह्याच्यातून दिसतंय की विद्यार्थ्यांच्या आर्थिक पिळवणूक केली जाते आणि त्या वेळेला पालक आपल्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये म्हणून फीस भरत असतात आणि ती फीस स्कॉलरशिप मिळाल्यानंतर किंवा ती शासनाने दिल्याच्या नंतर ती परत देतो असं ते आश्वासन देत असतात. परंतु हे एक विद्या हे एक उदाहरण आहे, परंतु असे अनेक उदाहरणं आहेत जे विद्यार्थ्यांची फसवणूक केली जाते. याच्या माध्यमातून आम्ही शासनाला एक नम्र निवेदन करतोय की विद्यार्थ्यांची होणारी फसवणूक आपण ताबडतोब थांबवावी, अन्यथा असेच पालक रस्त्यावर उतरतील.